ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
अरे बापरे बापरे, कोण आले की हे दोघं आंधळे? काय वाटते बाई कोणी घेऊन आली? अरे बापरे बापरे, आंधळे आहे वाटते हे.
काय जोडी होय होय याची जोडी कशी काय आली बाप्पा इकडे? काय होय याच्या बाईचा मालक काय आंधळा होय काय?
हा, या गावात सप्ताह आहे म्हणले म्हणून आले वाटते.
आमचा मालक आंधळा झाला. आता पोरं कोणी पोसणं आम्हाला, म्हणून आता या मालकाला घेऊन पंढरीची वारी करावं म्हणलं.
हो, कसं तरी पोट भर. पंढरीची वारी करावं म्हणलं, मग येता आता सप्ताह तुम्हाला कोण सांगितलं?
लागला दुरून दुरून पत्ता माय.
लागितलं का?
हा.
हा, पत्ता लागला. आंधळा आहे वाटते. आंधळ्याला हो पांगळ्याला एक एक पैसा धर्माला,
आंधळ्याला हो धर्माला एक एक पैसा,
पैसा धर्माला, आंधळ्याला हो पांगळ्याला एक एक पैसा धर्माला,
आंधळ्याला हो पांगळ्याला एक एक पैसा धर्माला,
नाही आम्हाला
दिसत नाही आम्हाला,
जाऊ कोण्या गावाला,
जाऊ कोण्या गावाला.
आंधळ्याला हो पांगळ्याला एक एक पैसा धर्माला,
या आंधळ्याला आले हो बाप्पा, आंधळ्याला हो पांगळ्याला एक एक पैसा धर्माला,
आंधळ्याला हो पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
आ आंधळ्याला हो पांगळ्याला एक एक पैसा. हो हो, हो. हे आंधळ्या बाई,
पूर्वी जन्मे पाप केले ते बापर उपकारे, आंधळ्याला दृष्टी देतो त्याचे नाव मी उच्चारे.
या बाईचा नवरा आंधळा काऊन सांगायला झाले ते एकनाथ महाराज सांगायले पहा. या बाईच्या नवऱ्यानं पहिल्या जन्मामध्ये अतिशय पाप केलं म्हणून आता ती या जन्मात भरायला पहा.
हा, भरायला लागल्या जन्मात.
हा, आणि आता नाही का त्या आंधळ्याला जायचं आहे पंढरपूरला, आणि ते त्याच्या
आंधळ्याला हो पांगळ्याला एक एक पैसा धर्माला,
आंधळ्याला हो पांगळ्याला,
आंधळ्याला हो पांगळ्याला एक एक पैसा धर्माला,
आंधळ्याला हो पांगळ्याला एक एक पैसा धर्माला,
नाही आम्हाला
दिसत नाही आम्हाला,
जाऊ कोण्या
जाऊ कोण्या गावाला,
त्या गावाला
आंधळ्याला हो पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
आंधळ्याला हो पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
आंधळ्याला हो पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
हो
हो हो हो हो.
आता काय झालं सांगा या आंधळ्याचं?
जन्मे पाप केले ते बहु विस्तारिले आणि विषय सुख नाशिवंता सेविता तिमिर कोंडिले.
हो हो
चौऱ्याऐंशी लक्ष यवने फिरता दुःखा भोगिले. ज्ञानदृष्टी हारपाले दोन्ही नेत्र आंधळे. म्हणा म्हणा.
दोन्ही नेत्र आंधळ्यानं म्हातारा झाला. आता कसं काय करावं, काही यायचा पोटाचा उदरनिर्वाह नाही म्हणून हे पाय एक एक पैसा मागायली मा. हो हो आंधळ्याला हो पांगळ्याला,
या एक पैसा धर्मा
एक एक पैसा धर्माला.
आंधळ्याला हो पांगळ्याला एक पैसा धर्माला.
आंधळ्याला हो पांगळ्याला या एक पैसा धर्माला.
आंधळ्याला हो पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
या पा इकडून आले चिल्लर मग. आंधळ्या
आंधळ्याला हो पांगळ्याला द्या एक पैसा धर्माला.
आ दिसत नाही आम्हाला,
जाग नाही आम्हाला
जाऊ कोण्या गावाला.
जाऊ कोण्या गावाला.
आंधळ्याला हो पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
जय हो आंधळ्याला हो पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
आंधळ्याला हो पांगळ्याला जाऊ धर्माला.
घ्या मा पैसे घ्या, पैसे इकडून घ्या.
आंधळ्याला हो पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
आंधळ्याला हो पांगळ्याला एक एक.
आंधळ्याला हो पांगळ्याला या पैसा धर्माला.
आता काय झालं या आंधळ्याचं बाप्पा गिराईक?
संसारा दुःखामुळे चोहीकडे इंगळे
या संसारातलं दुःख पाहून सगळीकडे दुःख यायला दिसायला लागलं. इंगळ आहे म्हणते संसार.
आणि विश्रांती नाही कोठे रात्री दिवस तळमळा.
अरे अरे पडला हो बाई, नवरा पडलाय माय पाय इकडे जरा शिकवा.
अन काम क्रोधालो बसोने पाठी लागले ओढाळा.
पाटू लागले उढाळ कवना मी शरण जाऊ दृष्टी येईना निर्मळ. आंधळ्याला हो पांगळ्याला द्या एक पैसा धर्माला.
आंधळ्याला हो पांगळ्याला या एक पैसा धर्माला.
आंधळ्याला हो पांगळ्याला द्या एक पैसा धर्माला.
आंधळ्याला हो पांगळ्याला पैसा
आंधळ्याला हो पांगळ्याला या एक पैसा धर्माला.
आ दिसत नाही आम्हाला, आ जाऊ कोण्या गावाला.
दिसत नाही आम्हाला जाऊ कोण्या गावाला.
आ दिसत नाही आम्हाला.
आंधळ्याला हो पांगळ्याला द्या एक पैसा धर्माला. आंधळ्याला हो पांगळ्याला द्या एक पैसा धर्माला. हो माता पिता
माता पिता बंधू बहिणी कोणी नाही पावने राणी.
अहो आंधळा झाल्यावर माय नाही बाप नाही कोणी जवळ येत नाही हो, सगळ्यांना टाकून दिलं या जोडीला. हा या
सर्व करून बापू दुःखाच्या थारोळ्यात पडल्यानंतर कोणी दुःख उचलून घेईना कोणाचं बरं.
फक्त तुम्हीच दुःख उचलून घ्यायले दारा द्यायले.
माता पिता बंधू बहिणी कोणी न पावती निर्वाणी.
हो
इष्ट मित्र सजन सखे हे तो सुखाची मांडणी.
हो.
एकल्याला दुःख भोगावं लागते.
भूप पाकणी चाचणे
येते कोणी
कोणी एका
सद्गुरु वाचोनी आंधळ्याला हो पांगळ्याला द्या एक पैसा धर्माला.
कोणी आंधळ्याला हो पांगळ्याला द्या एक पैसा धर्माला.
आंधळ्याला हो पांगळ्याला द्या एक
एक पैसा धर्माला. आंधळ्याला हो पांगळ्याला द्या एक पैसा धर्माला.
आ, दिसत नाही आम्हाला,
दिसत नाही आम्हाला.
आ, जाऊ कोण्या गावाला.
हो, जाऊ कोण्या गावाला.
आंधळ्याला हो पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
आंधळ्याला हो पांगळ्याला एक पैसा धर्माला.
आंधळ्याला हो पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
आंधळ्याला हो पांगळ्याला एक पैसा हो.